हा, 1 ऑगस्ट मध्ये दोन घटना घडल्या. 1 ऑगस्ट 1920, ठीक आहे. कोणाची जयंती आज?
अण्णाभाऊ साठे.
अण्णाभाऊ साठे यांची जयंती. अण्णाभाऊ साठेचं पूर्ण नाव?
तुकाराम भाऊराव साठे.
तुकाराम साठे. या माणसाच्या शिक्षणाबद्दल म्हणतात की या माणसानं 1.5 दिवस शिक्षण घेतलं. एखाद्या व्यक्तीनं 1.5 दिवस शिक्षण घेतल्यानंतर 35 कादंबऱ्या, 17 ते 17 12 हे लोकनाट्य आणि भरपूर अशा हे करणं, सोसायटीसाठी काहीतरी काम करणं, त्यासाठी शिक्षणाची आवश्यकता असते. तुम्ही किती अवेअरनेसनं काम करा सोसायटीसाठी हे महत्वाचं आहे. त्यापैकी एक व्यक्ती म्हणजे अण्णाभाऊ साठे. या व्यक्तीनं जेव्हा हे पाहिलं, 1.5 दिवस शाळा घेतली, एखाद्या व्यक्तीनं 1.5 दिवस शाळा घेतली म्हणजे त्या माणसाला काय येत असेल? पण या माणसाने जे कादंबऱ्या लिहिल्या, त्या कादंबऱ्या जेव्हा लिहिल्या तेव्हा त्याच्याजवळ कागद उपलब्ध नव्हते. कागद उपलब्ध नव्हते, तिथं त्या कंपनीत ते कामाला होते. त्या कंपनीतल्या छोट्या छोट्या कागदावर, त्या याच्यावर त्यानं ती कादंबरी लिहिली आहे पूर्ण. सांगा. त्यानंतर त्याच्याजवळ जेव्हा पैसे नव्हते तेव्हा त्या व्यक्तीनं वाटेगावपासून, त्याचं जे जन्मगाव वाटेगाव, ते सांगली जिल्ह्यात येते, त्या वाटेगावपासून मुंबईपर्यंत पैदल जाणारा हा व्यक्ती आहे. सोसायटीसाठी काम करत असताना तुमची भावना फक्त चांगली पाहिजे. तुमच्याजवळ पैसा आहे किंवा नाही हे डझंट इम्पॉर्टंट, आणि तुमचं शिक्षणाबद्दल हे पाहिजे. हा व्यक्ती, असा व्यक्ती रशियाला घेऊन गेला. कोणाचा रशियाला काय घेऊन गेले हे? शिवाजी महाराजचा पोवाडा. शिवाजी महाराजचा पोवाडा गाणारे रशियात जाऊन व्यक्तिमत्व म्हणजे कोण? अण्णाभाऊ साठे. त्यानंतर पुढे जर आपल्याला विचार करायचा अण्णाभाऊ साठेबद्दल तर व्यवस्था, माझा जो कास्टिझम आहे, माझी जी जात आहे ते झोपलेले आहे, त्या लोकांसाठी मला बोलावं लागेल किंवा नाचावं लागेल, बोलावं लागेल आणि त्याची व्यथा मांडावी लागेल, असं म्हणणारा व्यक्तिमत्व म्हणजे अण्णाभाऊ साठे. याचा आज जन्मदिवस आहे, 1 ऑगस्ट. काय चालू आहे आता? 1 ऑगस्ट, 1 ऑगस्ट आजची तारीख 2000 किती वर्ष पूर्ण झाले मग याच्या जयंतीला आजच्या दिवशी?
सांग ना.
105.
45.
नाही,
105.
105.
जयंती.
105. इथं कॅल्क्युलेशन करायचं असतं ना, ठीक आहे. अशा अण्णाभाऊ साठे जेव्हा आपण म्हणतो तर एज्युकेशन किती महत्वाचं आहे. 1.5 दिवस शाळा केल्यानंतर माणूस सोसायटीमध्ये काय परिवर्तन घडवू शकते हे एक महत्वाचं. त्यानंतर अण्णाभाऊ साठे म्हटल्यानंतर आज जो मातंग समाज जो झोपलेला आहे त्याला जागी करण्याचं काम, रशियात जाऊन आपली व्यथा हे करण्याचं काम, शिवाजी महाराजचा पोवाडा गाण्याचं काम, आणि कुठेतरी श्रमिकावर, जो शशनागावर आपली पृथ्वी आहे असं नाही आहे, त्याचं म्हणणं आहे असं नाही आहे. जे श्रमिक आहेत, जे तुमचं श्रम काम करतात, जे समजा खालच्या हे लोक आहेत की जे श्रमदानातून हे करून राहिले, त्याच्या हातावर तळ हातावर पृथ्वी समावलेली आहे. किती मोठं वाक्य आहे पहा.